महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने राज्य सरकारच्या त्रिभाषा सूत्र धोरणाला कडाडून विरोध दर्शवला आहे. या धोरणानुसार शाळांमध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. याला विरोध म्हणून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शाळांना हिंदी भाषा सक्तीला न स्वीकारण्याचे आवाहन केले आहे. महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी कशी शिकवली जाते हे आम्ही बघू, असा इशाराच राज ठाकरे यांनी दिला आहे. या मोहिमेचा भाग म्हणून मनसे प्रदेश प्रवक्ते आणि नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली वाशीतील शाळांना राज ठाकरेंचे पत्र देण्यात आले.
नाही, कालच्या पत्रकार परिषदेत सन्माननीय राजसाहेबांनी भूमिका मांडलेली आहे. दिल्लीश्वरांच्या पुढे नतमस्तक होऊन महाराष्ट्र सरकार मराठीचा बळी घेऊन मराठी आणि महाराष्ट्रावर जे हिंदीकरण लादू इच्छिते त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोध आहे. शाळा शाळांमध्ये पूर्वीपासून जर पाचवी सहावीच्या नंतर हिंदी ही जुजबी भाषा म्हणून शिकवली जायची, न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये ज्याला आपण एम ई पी म्हणतो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणतो, त्याच्यातही कुठे हिंदीचा आग्रह नाही. त्रिभाषा सूत्र सांगताना सुद्धा ते कंपल्सरी नाही आहे, तरी सुद्धा राज्य सरकार ही जबरदस्ती का करू इच्छिते? आज आम्ही शाळा संस्थाचालक आणि शाळाचे मुख्याध्यापक यांना आज भेटून निवेदन सन्माननीय राजसाहेबांचं पत्र दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलं आहे की या गोष्टीला एक संस्थाचालक मुख्याध्यापक म्हणून आपणही विरोध करावा. आज अत्यंत शांतपणे आम्ही प्राचार्यांना निवेदन दिलेलं आहे. यापुढे हे आंदोलन जर राज्य सरकारने नाही ऐकलं, संस्थाचालकांनी नाही ऐकलं, तर याच्यापेक्षा तीव्र होताना महाराष्ट्राला नक्की दिसेल.
या शिष्टमंडळात मनसे विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष संदेश डोंगरे, महिला सेना शहर अध्यक्ष डॉक्टर आरती धुमाळ, शहर सचिव सचिन कदम, महिला सेना उपशहर अध्यक्ष दीपाली ढवळ यांच्यासह अनेक मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Vashi, Navi Mumbai.